तांदुळजा लातूर ते वसगडे असा 400 किलोमीटरचा 22 दिवसांचा पायी प्रवास करत परमपूज्य आचार्य श्री मयंक सागरजी महाराज यांचं आगमन करवीर तालुक्यातील वसगडे इथं झालंय. सहसंघ चातुर्माससाठी भव्य शोभायात्रा काढून त्यांचं जल्लोषात स्वागत झालं. यावेळी झांज पथक, बँड पथक, घोडे यांच्यासह श्रावक श्राविका मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. करवीर तालुक्यातील वसगडे इथं चातुर्माससाठी परमपूज्य आचार्य श्री 108 मयंक सागरजी महाराज यांचं संघासह नुकतंच आगमन झालं. तांदुळजा लातूर ते वसगडे असा 400 किलोमीटरचा पायी विहार करत 22 दिवसानंतर आचार्य वसगडे इथं पोहोचले. या मुनी संघाचं शोभायात्रा आणि वाद्यांच्या गजरात स्वागत करण्यात आलं. शोभायात्रा प्रमुख मार्गावरून श्री 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिर मार्गे वनविहार शांतीनगर इथं आली. शोभायात्रेत महिलांचं झांज पथक, बँड पथक, घोडे यासह सजवलेल्या बैलगाडीमध्ये प्रथमाचार्य शांतीसागरजी महाराज यांची भव्य प्रतिमा ठेवण्यात आली होती. तसंच प्रमुख मार्गावर दुतर्फा फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. शोभायात्रेत महिला केशरी साड्या परिधान करून डोक्यावर मंगल कलश घेऊन सहभागी झाल्या होत्या. आचार्य यांच्या समवेत परमपूज्य श्री 108 अर्पण सागरजी महाराज, परमपूज्य श्री 108 पूर्णचंद्र सागरजी महाराज, क्षुल्लक नमो सागरजी महाराज, क्षुल्लक मंगल सागरजी महाराज, क्षुल्लिका नमोमती माताजी, क्षुल्लिका सर्वज्ञमती माताजी, क्षुल्लिका सुदिव्यमती माताजी यांचा समावेश आहे.